प्रणाम. पार्थ आणि अजितदादा पवार यांच्या त्या जमीन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये मला वाटतं शेकडो चॅनलवर हजारो पोस्ट, व्हिडिओज, चर्चा वगैरे झालेल्या आहे. आता जर काही नवीन सांगण्यासारखं असेल तरच याच्यावर आपण व्हिडिओ करावा, अन्यथा करण्याची गरज नाही. जे काय ज्या पद्धतीने सांगायचं, अनुकूल प्रतिकूल सगळं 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 येऊन गेलेलं आहे. मग माझ्याकडे काही दोन तीन नवीन मुद्दे आहेत, फार लांबून सांगण्याची गरज नाही, थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो आणि तुम्हाला पटतील ते की तुम्ही म्हणाल की हां अनिलजी आलाय सगळीकडे, पण असं तुम्ही जे ठोसपणे दोन तीन सांगताय ना गोष्टी, या सत्य असाव्यात असा आम्हालाही शंका होती म्हणावा. मित्रांनो, पहिले मला सगळ्यात गंमत कसली वाटली माहिती आहे की अजितदादा असं म्हणाले की आधी म्हणाले होते, ते म्हणाले की पार्थ पवार काय मला प्रत्येक गोष्ट विचारून करत नाही, सांगून करत नाही. हा गमत आहे. अजितदादांनाच मी एक वैयक्तिक आठवण शेअर करतो. अजितदादा, तुम्ही काय म्हणालात की पार्थ काय मला सांगून करत नाही आणि पार्थच्या ह्याच्यात काय मी हस्तक्षेप करत नाही, मी पार्थकाला काही सल्ले द्यायला जात नाही वगैरे वगैरे म्हणालात तुम्ही. तुम्हाला आठवत आहे का की एकदा पार्थच्या कुठल्या तरी एका सिनियर सल्लागार हितचिंतक मित्राने त्याला सांगितलं की तू आता राजकारणामध्ये करिअर करतोयस, तर एक काम कर ना की काही सिनियर जे जर्नलिस्ट आहेत त्यांना भेट आणि त्यांचा सल्ला घे, त्यांचं मार्गदर्शन घे. त्यांनी आयुष्यामध्ये अनेक माणसांच्या जीवनामध्ये काही रोल निभावलेले आहेत. तर पार्थ त्यांना म्हणाले की सांगा मला मी कोणाकोणाला भेटू. तर त्यांनी तीन नावं दिली, त्यातलं एक नाव माझं होतं. तर पार्थनी मला ह्याच्या तुमच्या कुलाब्याच्या ताजमहाल हॉटेलमध्ये संध्याकाळी सात वाजता आपण जेवायला भेटूया असं सांगितलं. त्याचा फोन आला मला. मी म्हटलं ठीक आहे. म्हटलं मला एक कुतूहल आहे, तू एक नव्याने उद्याला येतोयस तर भेटूया आपण. तर ते गृहस्थ अर्थात ज्यांनी त्याला सांगितलं होतं की या तीन संपादकांना भेट तू, त्याच्यामध्ये तेही येणार होते त्याला. तर मी सात वाजता ताजला पोहोचलो, साडेसातपर्यंत वाट पाहिली, पार्थ आला नाही. मग मी त्या गृहस्थांना फोन केला, मी म्हटलं तुमचाही पत्ता नाही, पार्थचाही पत्ता नाही, हा काय प्रकार आहे?
ते मित्र माझेही आहेत आणि तेवढे ते मला म्हणाले की काय झालं की पार्थ घरातून निघाला, मुंबईच्या घरातून निघाला, तर आता पार्थने त्यांना हे प्रामाणिकपणे सांगितलं आणि त्यांनी मला सांगावं का याच्याबद्दल काही सांगितलं नाही, त्यामुळे त्यांनी सांगितलं. तर त्यामुळे पार्थ घराबाहेर पडत होता तर अजितदादा हॉलमध्ये बसले होते. त्यांनी हा जरा काय म्हणतात त्याला व्यवस्थित होऊन वगैरे निघालेला दिसला म्हणून त्याला काय रे कुठे चालला, तर तो थांबला आणि म्हणाला ते अनिल थत्ते म्हणून आहेत ना पत्रकार, तर आपल्या ह्यांनी अमक्यानी नाव सांगितलं त्यांनी जाधव साहेबांचं, ते म्हणे त्यांनी सांगितलंय की त्यांचा सल्ला घे, त्यांना भेट. अजूनही दोन तीन नाव दिलेत, पण आज सात वाजता मी त्यांना ताजमध्ये भेटतोय. अजितदादांनी त्याला बोलवलं, इकडे काही येडावेडा आहेस काय, कसा डेंजरस माणूस आहे, अरे तो तुझ्याकडून ऐकून घेईल केव्हा तरी तुझीच वाजवील, मला विचारल्याशिवाय कोणाला भेटायचं नाहीस तू, चल. तो झाला मायूस, तो विचार घरात गेला आतमध्ये, त्यांनी त्या गृहस्थांना फोन केला, ते म्हणाला अहो असा असा किस्सा झाला. मग साडेसात वाजता त्यांनी मला तो किस्सा सांगितला. तर पार्थनी कुठे जायचं, कुणाला भेटायचं, एवढ्या बारीक बारीक गोष्टी जे अजितदादा इतकं लक्ष घालतात ते एवढं तीनशे पाचशे अठराशे कोटीच्या व्यवहारामध्ये लक्ष घालणार नाही, त्याच्यावर माझा विश्वास नाही बाबा, कारण मी स्वतः अनुभव केला, मी माझाच अनुभव तुमच्याशी शेअर करतोय ना. दुसरी गोष्ट अशी आहे ना, गेले काही दिवस ती चर्चा दादांच्या गोटातले लोक करत होते, पण आता त्यांनी इनडायरेक्टली तसं म्हणाले, ते म्हणाले की माझ्यावर सिंचन घोटाळ्यामध्ये पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप केला, एक तरी पुरावा एवढ्या वर्षामध्ये आला का? एकही पुरावा नाही, फक्त मला बदनाम केलं तुम्ही. आता हा आरोप अजितदादांनी कुणावर केलाय हे मी न आलेल्या दोन तीन गोष्टी सांगतोय बरं का, आणि लगेच संपवणार. हा आरोप मोदींवर केला त्यांनी. हा आरोप केला कोणी होता अजितदादांवर पंच्याहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा? मोदींनी केला होता. ठीक आहे, त्यानंतर अठ्ठेचाळीस तासात त्यांना उपमुख्यमंत्री केलं वगैरे ठीक आहे, पण आधी पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा, अटकेची दहशत वगैरे ते सगळे प्रकार त्याच्या मागे होते. आज दादा म्हणतात की त्याचा पुरावा कुठे होता? हे काल्पनिक होतं, हे माझ्या भोवती षडयंत्र करून मला बदनाम करण्याचा डाव होता असं अजितदादा मोदींचं नाव न घेता बोलले. पण हे बोलले की पुरावा कुठे मिळाला तुम्हाला, काही दाखवलात का तुम्ही एक तरी पुरावा? आणि नाहीच दाखवला ना. मोदींनी पंच्याहत्तर कोटीचा आरोप केला, त्यांना आत घेऊन ते स्वतःही बदनाम झाले, पण कधीतरी त्याची कुठे काही पंच्याहत्तर हजार कोटीचा म्हणजे काय नेमकं याचं काही झाली का, एक्सपोजर केली का बीजेपीनी आणि त्यांनी केली का नंतर? नाही ना केली. म्हणजे याचा अर्थ काय होतो, मग अजितदादा ते बरोबर बोलले. दुसरी एक गोष्ट गेले काही दिवसापासून अजितदादांच्या लक्षात येत होती की आगामी ही, आता हे मी कोणाला तरी ऑफ the record त्यांनी मला सांगितलेलं, ऑन the record तुमच्यासमोर ठेवता हे तुमच्या लक्षात येत असेल, कारण अजितदादा काय बोलले मला कसं कळणार नाही तर. आणि मी तुम्हाला रेफरन्स दिला होता परवा की ही व्यक्ती मला सांगते अजितदादांच्या मनातल्या गोष्टी, मनातल्या गोष्टी कानात आणि मग मी त्या जनात करतो. तर अजितदादांना असं गेल्या काही दिवसापासून लक्षात आलं होतं की आपल्याला जागा मागण्याची हिंमतच राहू नये शेअरिंगची, सीट शेअरिंगची. याच्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी एक तर महायुतीमध्ये वगळायचंच, पण वगळण्यासाठी दोन कारणं पुढे करायची. एक असं की तुम्ही फारच बदनाम झालाय, आम्हाला तुम्ही आता लायबिलिटी होत आहे, तुमच्यामुळे आमची मतं जातील, तुमच्या बदनामीमुळे असं एक माहोल तयार करायचा. आणि दुसरं, जागा मागायची वेळच आली तर तुम्ही फारसं मागूच नका, तुमच्या पार्टीची ताकद नाही. आणि यांची ताकद काय ना, तुम्हाला मी खरंच सांगतो की आरोप तथ्य बिथ्य हे सगळ्या गोष्टी सगळे बोलतायत ना, पण अजितदादांची पार्टी स्वतः अजितदादा डिमोरलाइज झालेत की नाही या प्रश्नाचं उत्तर मी निश्चितपणे सांगतो, होय, पूर्णपणे डिमोरलाइज झालेत. किंबहुना त्याच्या पुढली धक्कादायक मला जी काय माहिती मिळाली, मी जी शेअर करतोय तुमच्याशी प्रामाणिकपणे, ती ही आहे की मागच्या वेळेप्रमाणे त्यांनी तात्पुरता राजीनामा द्यावा आणि या प्रकरणांमध्ये चौकशी होऊ द्यावी. कारण अजून एक प्रकरण आहे, ते पण बाहेर येण्याची शक्यता आहे, ते पण बाहेर येण्याची. तर त्यामुळे दादांच्या राजीनाम्याकडेच प्रेशर टॅक्टिक करायचे. मग राजीनामा घ्यायचा नाही म्हणजे काय ना, ही पॉलिसी भाजपची आहे, ही पॉलिसी देवेंद्रजींची पण आहे. जरी ते मित्र असले तरी काही गोष्टी आपण सांगितल्या पाहिजे की त्याला <laughs> एक चांगलं वाक्य वापरलं होतं, ते माझे मित्रच आहेत, त्यांनी वापरलं होतं की महाराष्ट्रामध्ये बामणी कावा विरुद्ध गनिमी कावा असं आमची लढाई चालू आहे. ते बामणी कावा म्हणा नाही तर काय म्हणू नका त्याला, पण he is capable of all this. ते काय करतात ना की एखाद्याला मारून नाही टाकत, कोण? देवेंद्र. ते अर्धमेला करतात, म्हणजे डायरेक्ट तीनशे तीनशे चार मला ना अटेम्प्ट अटेम्प्ट ते त्याला अर्धमेला करतात तो politically politically of course politically of course politically. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे देवेंद्रजींनी अर्धमेले केलेल्या लोकांची नावं घ्या ना, खडसे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. तुला मरू पण देणार नाही आणि तुला जगू पण देणार नाही, ना मरने दूंगा ना जीने दूंगा, असं कुठल्या तरी पिक्चर, आता मला नेमका रेफरन्स नाही आठवत, पण एक वाक्य आहे की ना मरने दूंगा ना जीने दूंगा. आज अशी हालत करण्यामध्ये नंबर वन कौशल्य म्हणा, कूटनीती म्हणा, काही म्हणा, पण ती देवेंद्रजींकडे. ते अर्धमेला करून टाकतात. मीडियात पण काही लोकांना त्यांनी अर्धमेला केलेले आहेत, केलेले मीडियात पण केलेले आहेत. माझाच एक मोठा मित्र जो दोन चॅनलमध्ये चीफ होता, त्याला अर्धमेला करून टाकला ना त्यांनी.
येस, घेईन मी नाव आणि घेतलंय अनेक वेळा, बोललोय, तुम्हाला माहिती आहे, लक्षात आलं तुमच्या. पण राजकारणात केलं ना त्यांनी. आता त्यातल्या काही अर्धमेल्या लोकांना सुदैवाने संजीवनी मिळाली दिल्लीवरून आणि म्हणून ते परत जिवंत झाले. नाही तर अर्धमेले म्हणजे हो, मेल्यापेक्षा अर्धमेलं वाईट असतं, मेल्यापेक्षा अर्धमेलं वाईट असतं. विनोद तावडेचं काय केलं बघा ना त्यांनी, एकदा चुकून त्यांनी दोघांच्या मनातला मुख्यमंत्री म्हणाला, अर्धमेला झाला. पंकजा मुंडे केलं ना, तिला पण अर्धमेली करून ठेवली होती, आता जरा दुगदुगी आली बिचारी. विनोद तावडे आहे. आज असं नाव घेतलं तर तुम्हाला असं वाटेल अरे काय यार तुम्ही यांची नावं घेता, पण ज्यांना ते समजतात काहीतरी की या माणसाला अर्धमेला करायची गरज आहे, त्याला करतात ना ते. अजून एक नाव आहे मोठं की जो पण मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आज ना उद्या असू शकतो असं आहे, त्याला पण अर्धमेला केलेला आहे. मी त्याचं नाव घेत नाही, माझा मित्र असल्यामुळे, आणि त्याला वाईट वाटेल की कशाला तू हे आमचं आपसातलं आणि गुप्त गुप्त चाललं होतं, तू जाहीर कशाला केलं असं म्हणून म्हणून मी नाव नाही घेत, घेईन पण मला काय भरोसा नाही. पण अर्धमेले केलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की कसं आहे ना की त्यांना ग्रीन सिग्नल मिळाला देवेंद्रजींना, चालू करो काम. ते कसं मिळालं? अमित शाह म्हणाले बाबा आम्ही कुबड्यांशिवाय जगू शकतो, आम्ही कुबड्यांशिवाय वाढू शकतो आणि आम्हाला तर कुबड्यांची गरज नाही. आता महाराष्ट्रात विषय घेतला तर दोन कुबड्या, एक कुबडी अजितदादा. आता त्यांना ग्रीन सिग्नल मिळाला देवेंद्रजींना की कुबड्यांची गरज नाही, आपली पॉलिसी आहे नो कुबड्या. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक हीच मोठी संधी आहे. याच्यात जर हे सगळे कट टू साईज झाले, म्हणजे एक हायपोथेटिकली समजू समजा त्यांच्या दहा जागा आहेत, अजितदादाला बदनाम केला बदनाम केला बदनाम केला, उद्या काय म्हणतात एकनाथ शिंदेनाही पाळी येऊ शकते, दुसरी कुबडी येते. आता मी त्याबद्दल बोलत नाही, पण एक कुबडी जी आहे तिची ती कुबडीची तुकडे करून फेकून देऊन हॅ मला गरज नाही करण्याची चालू झाली ना प्रोसेस. त्यांना जर दहा जागा आहेत किंवा मागतायत नाही आहेत समजूया आपण, आणि त्यात या सगळ्या बदनामीमुळे षडयंत्रांमुळे त्या दोनपर्यंत आल्या तर विधानसभेला मेले ना ते. विधानसभेला मागूच शकत नाही, महापालिकेत मागू शकत नाही, पाठोपाठ महापालिका आहेत ना जानेवारीमध्ये, जागा काय मागणार कुठल्या तोंडाने? अरे डिसेंबरमध्ये झालेल्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दोन जागा नाही मिळाल्या, कसल्या वीस जागा मागताय तुम्ही? काय काय तुमची पात्रता? आत्ता या नगर परिषदा नगर हे जे आहेत ना त्याच्यामध्येच अजितदादाला खतम करून ठेवायचा, अर्धमेला करायचा थोडक्यात, हे त्याच्या मागचं सगळं यंत्र. आता तुम्ही विचार करा, विजय चोरमारे यांनी फार एक सुंदर पोस्ट लिहिली आहे, ती मी माझ्या Facebook Bigg Boss Anil Thatte फेसबुकवर शेअर केले. विजय चोरमारे यांची पोस्ट मला आधी माहीत नव्हतं की त्यांची आहे, मी आधी शेअर केली होती, नंतर मला कळलं त्यांची परत शेअर केली मी. विजय चोरमारे यांचे आभार. त्यांनी मीनाक्षी जयसिंघानी नावाचं एक नाव दिलं आहे. मी गुगलवर जाऊन चेक केलं काय स्कॅन्डल आहे ते, आणि त्यांनी चोरमारेंनी असं म्हटलंय की मीनाक्षी जयसिंघानी प्रकरणामध्ये अजितदादांनी out of the way, out of the way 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 आणि लॉ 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 आणि काय जे असतं त्याच्या बाहेर जाऊन फडणवीसांना, देवेंद्रजींना पर्सनली मदत केली होती, असं विजय चोरमारे यांचा रेफरन्स आहे. आणि त्यांनी त्याच्यात म्हटलंय की गुगलवर जाऊन चेक करा, करा तुम्ही मीनाक्षी जयसिंघानी जा म्हणजे कळेल तुम्हाला. पण असं काही नसतं भाजपकडे किंवा देवेंद्रकडे. काल तुम्ही काय होता त्याचा काही संबंध नाही, आज माझ्यासाठी काय आहात तुम्ही, he thinks of that. आज दादांना अर्धमेला करणं, आत्ता नामशेष केलं, आपला आत्ता अवशेष केलं या निवडणुकीत, तर नंतर नामशेष करणं सोपं आहे. मुळामध्ये कसं आहे माहिती आहे की हे हासत कर्म करावे भोगावे फळ रडतची, असं काहीतरी एक आहे. अजितदादांचा वापर कशा करता केला त्याने? शिंदे होते, सरकार स्थिर होतं, काही नव्हतं, त्यांना शरद पवारांचं खच्चीकरण करायचं होतं. त्यावेळेला शरद पवारांना अवशेष करायचं होतं आणि नंतर नामशेष. म्हणून अजितदादांना अगदी घेऊन उपमुख्यमंत्री करून, आरोप करून, ईडी टाकून, छापे छापे छापे, किती आठ आठ दिवस छापे, पार्थवर छापे, यांच्यावर छापे, त्यांच्यावर छापे, सगळ्या नातेवाईकांवर छापे, असा करून त्याला रेडी सांडला. तो हा एक आपला शिवसेना उबाठामधून गेला, नंतर खासदार झाला काही ते पंचवीस मतांनी. कोण रे तो विलेपार्ल्याचं, बघ बरं त्याचं नाव मला आठवत. तो संजयला सांगत होता की साहेब आज माझ्यापुढे तीनच पर्याय आहेत, उद्या खासदार आहे बघतो याचा विलेपार्ल्याचा, तर आज मी एकतर अटक होईल मला, नाहीतर मी हे तरी होईन, काय म्हणतात त्याला, मोकळा होईन, नाही तर आत्महत्या करेन. आणि आत्महत्या आणि अटक याच्यापेक्षा नाईलाज म्हणून मी आज भाजपत जातोय, इतकी माझी वाईट स्थिती. आणि गेला तो, गेला. संजय मला म्हणाला की त्यांनी या शब्दात सांगितलं, मी मी काय सांगू त्याला, जा. ही तर टॅक्टिक खूप जणांची आहे. किती ते काय, अरे याचा होता, उबाठाचा होता तो, आठवेल मला नाव, ठीक आहे तुम्हाला कळलं तो ॲक्च्युली आपल्या विलेपार्ल्याचा हे होता तो. तर अखेरच्या क्षणी गेला होता बघा. तर मित्रांनो किती आता काय सांगू तुम्हाला की ही दडपणाची पॉलिसी बी जे पीवाले कसे करतात. आता तुम्हाला ओपनली काही वेळेला कळत नाही. महाराष्ट्रातल्या किमान पाच मोठ्या नेत्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी किंवा personal secretary, sorry private secretary म्हणजे सरकारी असतो ना, पर्सनल सेक्रेटरी असतात, पी ए असतात बघा, जो एक पर्सनल असतो, ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये अटक करून ठेवले होते.
अटकच नाही कागदोपत्री. हो, अटक कसली म्हणतोय मी, कागदोपत्री अटकही नव्हती, ठेवून दिले होते त्यांना. आणि काही नाही, रोज थोड्या वेळ आम्हाला साहेबाची माहिती द्या, साहेबाची माहिती. आता ईडीचे लोक, ते अधिकारी पथक, तो बोलला की तो काय काय बोलला त्याच्या नोट्स करून त्याच त्याच साहेबाकडे रवाना की बाबा आज तुमचा पी असं असं बोलला. आता उद्धवची गोष्ट मला संजयने सांगितली, ती बोललो ना मी तुम्हाला कधीतरी बोललो असेल, मला आठवत नाही पण बोललो असेनच, कारण माझा अरे त्या उद्धवचा सी ए होता ना, चार्टर्ड अकाउंटंट, तो दोन महिने ईडीच्या ताब्यात होता. उद्धवला माहितीच नव्हतं की तो कुठे गेलाय. तो त्याला शोधतोय कारण सगळी सिक्रेट्स त्याच्याबरोबर होती. मग संजयच्या सोर्सनी त्याला पत्ता लागला की अरे हा कुठे गायब नाहीये, याला ईडीने पकडून फाईव्ह स्टारमध्ये ठेवलाय आणि त्याच्याकडून सगळं उद्धवचे डिटेल्स घेत आहेत ते. आणि एकदा पोपट बोलायला लागला की बोलतो, त्याप्रमाणे बोलला ना तो. खुद्द संजयचा देखील जो पी आहे पाटकर सुजित, त्याला देखील नंतर ऑफिशियली अटक केली, पण तो दोन महिने आधी जेल म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवला होता त्याला संजयच्या विषयी माहिती गोळा करायला. हे नवीन तंत्र आहे बरं का, हे कोणी सांगितलं की नाही मला माहिती नाही, पण बऱ्याच लोकांच्या लोकांना असे पकडून, याचा तर याचा तर सी ए होता उद्धवचा, इतरांचे पी ए होते, बऱ्याच लोकांच्या असे पी ए किंवा पर्सनल खास कार्यकर्त्यांना उचलून आत ठेवून देतात. कागदोपत्री अटक नाही, कागदोपत्री काही नोंद नाही, फाईव्ह स्टारमध्ये छान ठेवतात आणि त्यांच्याकडून सगळं वगळून देतात आणि मग नंतर ते त्यालाच देतात. हे तुमच्या असे पण काही गेलेत लोक. अजितदादांच्या बाबतीत सुद्धा जाण्याच्या बाबतीत असं आहे की ते गेले हा एक भाग आहे, पण त्यांना जाणं भाग पडलं हे आपल्याला विसरता येईल का सांगा बरं मला. ते गेले म्हणून त्यांना शिव्या घालण्यापेक्षा त्यांना कशा रीतीने आणलं हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आणलं तर आणलं, आता परत चिणलं, हे पण पॉलिसी, आधी घ्यायचे मग ठोकायचे मग हे करायचे, हे सगळं कसं षडयंत्र आहे बघा. की चंद्रबाबू नायडू जेलमध्ये होते, ते कोणाच्या राजवटीत होते? कोणाच्या राजवटीत? यांच्याच राजवटीत होते ना. नंतर इकडे आले, आता तर सरकारचा आधारस्तंभ बनलेत आणि ते सगळं ते ब्लॅकमेल पण करू शकतात, पण तशी करायची हिंमत नाही, कारण ज्या कारणांकरता जेलमध्ये गेले होते ती कधी उगवू शकतात. आता देवेंद्र अमित शहाच्या सूचनेनुसार हे सगळं करतायत असं म्हणून त्यांना थोडंसं आपण हे देऊ शकतो का? देऊ शकतो, द्यायचं असेल तर द्या, नसेल द्यायचं तर नका देऊ. पण देवेंद्रजी हा, देवेंद्रजींचं वैशिष्ट्य आहे बरं का, गमतीदार आहे. मी त्यांचा मित्र आहे, पण बोललो पाहिजे काहीतरी. आणि मी नाही सांगायचं, कोणी सांगायचं की चमचे आणि काटे यांची त्यांची निवड खूप अचूक असते. कोणाचे काटे काढायचे किंवा कोणाला काटे लावायचे बरोबर त्यांचे इतकं दुसऱ्या कोणा, आणि काटा असा लावताना तो काटा पायात नाही रुतत, काळजात रुततो. आता अजितदादाचा काळीज कुठे आहे? पार्थमध्ये. बरोबर बघा, काळजात कट्यार घुसली, <laughs> काळजात काटा घुसला. आणि चमचे काय करतात ते आपण बघतोच, त्यांना कुठे कुठे बसवतात, कसं कसं फुलवतात खुलवतात, हा झुलवतात पण काही लोकांना त्या नावाने. पण whatever it is, whatever he is doing is a part of game. हा पॉलिटिकल गेम आहे आणि ते खेळतात. He is not just player, he is game changer. ते आपल्याला हवं तसं फिरवतात. त्यामुळे अजितदादांनी सांगितलं ना, माझ्यावर आरोप नसताना, ते मोदींना उद्देशूनच आहे ना का इनडायरेक्टली. आताही पार्थच्या संदर्भात ते म्हणाले की पार्थला याच्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीने, बरं कसं मी अर्धमेला का म्हणालो माहिती, फडणवीस करतात दादांना बदनाम करण्यासाठी. गंमत बघा, विचार करा थोडासा, की पार्थवर गुन्हा दाखल नाही. पार्थवर गुन्हा दाखल झाला असता तरी यातली हवा थोडी कमी झाली असती. अरे नव्याण्णव टक्के पार्टनर आहे, त्याच्यावर गुन्हा कसा नाही? देवेंद्र फडणवीस यांची किमया, त्याला बाजूला ठेवून बदनाम करा. शेवटी हे काय या खेटले दहा वर्ष चालतात, पंधरा वर्ष, वीस वर्ष चालतात, केव्हा निकाल लागतात तो पण माणसं पण असतात नसतात हो. पण आत्ता त्याचं जीवन उद्ध्वस्त करायचं ना, पार्थला जर गुन्हेगार केला असताना, गुन्हा दाखल झाला असताना, तर तो काय म्हणतात त्याला, थोडंसं त्याच्याबद्दलचा प्रक्षोभ राग दा दादाबद्दलचा पण कमी झाला असता. त्याला गुन्हेगार म्हणजे आरोप न करणं ही सगळ्यात मोठी चाल आहे यार. तुम्हाला काय वाटतं, अजितदादांनी सांगितलं असेल याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करू नका, गरज नाही. त्यांनीच केला नाही आणि एक उपकार पण केला, त्या उपकारामध्ये अपकार पण असा आहे की त्यामुळे तो आणखीन बदनाम झाला. लोक धरून धोपटतायत, तर अरे गुन्हा कसा नाही, गुन्हा कसा नाही, म्हणजे आता गुन्हा काय पेक्षा गुन्हा कसा नाही याचं झालं ना. मी तुम्हाला सांगतो की दादांची गरज नव्हतीच, खरं म्हणजे दादांची गरज नव्हती कुणाला, यांच्या सरकारला. फडणवीसांना गरज नव्हती, अमित शहांना गरज नव्हती, भाजपला गरज नव्हती. मग तरी त्यांना का घेतलं असा आपण प्रश्न विचारत होतो की नाही? त्या प्रश्नाचं एक उत्तर होतं, ते मला संजय बोललाच होता आणि शरद पवारांनी त्याला सांगितलं होतं की अजितदादाला फोडण्यामागे त्यांना काय पक्ष बळकट म्हणजे हे बळकट करणं सरकार वगैरे नाही आहे, त्यांना माझी ताकद खर्ची करायची होती. हे शरद पवारांनी आज संजयला सांगितलं, संजयने मला सांगितलं. तो म्हणाला की शरद पवार म्हणतात त्यांना अजितदादाचा इंटरेस्ट नाही, माझी पार्टी फोडणं हे करणं याच्यात इंटरेस्ट होता. काही बाबतीत उबाठा बाबत आहे, पण आज तो विषय नाही आपला. पण शरद पवारांचं खच्चीकरण करण्याकरता त्यांनी अजितला बाहेर काढलं. आता अजितला खच्ची करण्याकरता पार्थ प्रकरण बाहेर काढलं. बरं, हा दुसरा सूड पण आहे एक प्रकारे. मोहोळ प्रकरणामध्ये भाजप अडकला. आता भाजपचं आणि त्या मोहोळचं प्रकरण काय तीस पस्तीस कोटी ते जैन बोर्डिंग वगैरे आणि जैन समाजाच्या विरुद्ध, जैन मुनींच्या विरुद्ध जायला नको म्हणून ते तर मागे घेतलंच होतं त्यांनी, सगळं रद्द केला. आता हा पण विजय चोरमारेंनी छान प्रश्न विचारलाय की कुणाचा हे चोरी केली, पकडलं गेलं आणि चोरी केलेला माल परत दिला तर तुम्ही त्याच्यावर खटला भरता का नाही भरत, गुन्हा समजता का नाही समजत? मग एखादी लँड असो, हे असो, ते असो, त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी चोरी केली, ती सिद्ध झाली आणि त्यांनी म्हटलं नाही नाही घ्या परत, मोहोळच्या संदर्भात त्यांनी लिहिलं होतं. तर ते असं चालतं का? तर आता पण पार्थच्या बाबतीमध्ये तर आणखीन कॉम्प्लिकेटेड आहे. अहो मोहोळ प्रकरण लोक विसरणार चार दिवसांनी, याचं कारण त्यांचं काय त्या तीनशे कोटीचं असेल, याचं अठराशे कोटीचं निघालं ना, का तीस कोटी होतं अठराशे कोटी गेलं. आता हे मोठं झालं, आता याच्यापेक्षा मोठं प्रकरण निघेपर्यंत हाच भारी ना हिरो नसायचा यातला किंवा villain, super villain, super hero असतो तसा. पण दादांची वाट लावायला घेतली त्या शंकाने. या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जो पहिला हा टप्पा आहे त्याच्यामध्ये दादांचा पक्ष धुळीला मिळवणार भाजप, युती नाही करणार, महायुती नाही करणार, मुंबई सोडून एखाद दोन जागा सोडून युती नाही करणार भाजप त्यांच्याशी. मुख्य पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांना जर धुळीला मिळवायचं असेल आणि भाजपला स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या आहेत, ज्या चंद्रकांत दादा पाटलांची महत्वाकांक्षा आहे, तर अजितदादांची क्रेडिबिलिटी घालवणं, विश्वसनीयता घालवणं, त्याला बदनाम करणं, बदनाम करणं हे भाजपला आवश्यक आहे. आणि बघा या बदनामीच्या पार्श्वभूमीवर आजच मी तुम्हाला सांगतो की पिंपरी चिंचवड पुणे ज्याला आपण समजत होतो की दादांचा बेल्ट आहे, तिथे ते युती करणार नाहीत आणि त्यांचं उद्दिष्ट हे राहील की इतर कुणी आलं तरी चालेल पण दादांचे उमेदवार पडले पाहिजे. दादांना राजकारणातून संपवण्याचं गेम सुरू झालेला आहे, शंभर टक्के सुरू झालेलं आहे. आता आधी अर्धमेल करायचं आणि मग मारायचं, किंवा आधी अवशेष ठेवायचा त्यांचा आणि नामशेष करायचं, हे नक्की आहे. आता देवेंद्र, अमित शहा हे सगळे मिळूनच हे सगळं ठरवत असतील, त्यामुळे एकट्या देवेंद्रांनाही दोष देण्यात काही अर्थ नाही. आणि शिवाय हे कुणी केलं नाही, हे शरद पवारांनी केलं. शरद पवारांनी सगळे काँग्रेसनी महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष फोडून आपल्याकडे घेतले की नाही, त्यावेळी आपण कुठे काय बोललो होतो? राजकारण आहे. शेका पक्ष वगैरे बघा ना, किती मोठे मोठे नेते तोडले त्यांनी, हे केले. त्यामुळे ही परंपरा महाराष्ट्राची आहे की विरोधकांचे महत्त्वाचे नेते फोडायचे, आपल्यात घ्यायचे, आपल्यात घेऊन त्यांना म्हणजे सापांची गांडुळं बनवण्याचा कारखाना पूर्वी काँग्रेस चालवत होती, शेषांची गांडुळं बनवण्याचा, आता तो कारखाना भाजपमध्ये चालू आहे. तीच परंपरा आहे. काही लोक म्हणतात ना भाजपची काँग्रेस झाली वगैरे, ते अनेक अर्थाने खरं आहे. त्यातला हाही एक अर्थ आहे की विरोधकांमधले शेष घ्यायचे आणि आपल्या पक्षात गांडुळं करायची. अशी किती गांडुळं वळवळत आहेत भाजपमध्ये, इकडून आलेली, काँग्रेसमधून, राष्ट्रवादीतून, ते आपण बघतोय ना, नाही का? एनिवे, दादांसाठी बुरे दिन आलेत आणि दादांचा राजीनामा घेतील अशा तऱ्हेचं दडपण निर्माण करण्याचंही एक चालू आहे की त्यांनी तात्पुरता राजीनामा द्यावा, त्यांनी हे करावं आणि हे प्रकरण लावून धरणार. हे प्रकरण बरं लक्षात घ्या की जो मीडिया फडणवीसांच्या कुठल्याही गोष्टीबाबत साधारणतः बोलत नाही किंवा पॉइंट आउट करत नाही किंवा फडणवीसांच्या माणसांच्या बाबत पण बोलत नाही, तर विजय चोरमारे यांनी चार पाच उदाहरणं दिली भाजपवाल्यांची की यांच्यावर संजय राऊतने हे हे आरोप केले, कुठे चौकशा झाल्या, कुठे काय त्याचे परिणाम झाले, काहीच नाही ना. ती फडणवीसांची माणसं होती त्यामुळे त्यांच्यावर काहीच झालं नाही. कारवाई तर सोडा, चौकशा नाही झाल्या आणि चौकशा निघाल्या त्यात क्लीन चिट पण दिल्या. आता क्लीन क्लीन चिट दिलेले किती लोक कुठे कुठे बसले. दादांना क्लीन चिट नाही. तुम्ही बघा त्या आपल्या आशिष शेलारचं एक स्टेटमेंट बोगस आलं, त्याच्यावर विश्वंभर चौधरींनी लगेच ते पाहिलं, त्याला लक्षात पण नाही आलं की असं हल्ली इतका ए आयवाले बोगस करतात. त्यांनी त्याच्याबद्दल त्याचं कौतुकही केलं. तर आशिष शेलारने जाहीर केलं की हे माझं स्टेटमेंटच नाही आहे. ते स्टेटमेंट माझं नाही याचा अर्थ असा की अजितदादांच्या या सगळ्याला माझा पाठिंबा नाही, हे पण त्यांनी इनडायरेक्टली जाहीर केलं की नाही. हा अर्थ तुम्ही घेतलात का लक्षात की त्याचा इन्कार केला ठीक आहे, ते त्याचं नव्हतं, त्यांनी इन्कार केला पाहिजे, पण अजितदादांच्या बाजूने काही एखादं वाक्य आलं का मग नंतर, किंवा ते माझं जरी खोटं असलं तरी अजितदादांच्या बाबत हे कुभांड रचलं जातं असं म्हणाला का तो? नाही म्हणाला आशिष शेलार. याचा अर्थ ते तथ्य आहे की नाही ते तुम्ही बघा, मी मोकळा, मी काय असं तिची बाजू घेतली नाही. इथपर्यंत आलं. मला असं वाटतं हा भाजपचा कट दादांना राजीनामा देण्यासाठी भाग पाडू शकतो का? दादांची गरज नाही उरलेली पॉलिटिकली, सत्तेसाठी तर नाहीच नाही. निवडणुकीत उलट त्यांना आता पहिल्या टप्प्यामध्ये अजितदादांना संपवायचं आहे, त्याची सुरुवात झालेली आहे, बदनाम करून संपवायचं आहे की पुन्हा ते डोकं वर नाही काढायला पाहिजे. मग राजीनामा घेऊ शकतात. आणि राजीनामा काय हो, अनेकदा राजीनामा न घेता सुद्धा कोमात टाकता येतं ना, त्याला कामच द्यायचं नाही, त्याचं ऐकायचंच नाही वगैरे वगैरे. आता ते अर्थमंत्री असल्यामुळे इतकं सोपं नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये असे काही कोमातले मंत्री आजही आहेत बरं का, की जे मंत्रिमंडळात आहेत पण त्यांना कामच दिलं जात नाही. अहो काही राज्यमंत्री आहेत चार पाच, एकही काम, एकही फाईल नाही त्यांच्याकडे, बोलू पण शकत नाही, लाल दिव्याच्या गाडीतून आपले फिरतात सत्कार घेत, कोमा कोमात गेलेले आहेत, तर त्याचं राजकीय कोमात टाकू शकतात ते त्यांना. त्या अर्थमध्ये दादा त्यांनी काय करणार काय, शरद पवारांकडे तेवढं परत जाऊ. आणि शरद पवारांनी आता पार्थच्या विरुद्ध अशी भूमिका घेतली आहे कारण त्यांना सुडाची संधी मिळाली ना. पार्थला कुणी पाडला, कुणी पाडला होता? शरद पवारांनीच पाडला होता ना.
आता पार्थची करिअर बर्बाद करणं आणि रोहित आणि सुप्रियाला मार्ग मोकळा करणं तर काही आता वाटत नाही पण येतो तसा पार्थ किरकोळच आहे. पण पार्थच्या निमित्ताने अजितदादांना बदनामी करण्यात ते सूड घेत आहेत, सगळे सूड घेत आहेत. शरद पवारांना पण सूड घ्यायचं आहे, तू माझी पार्टी फोडली का मग तुला फोडतो, आता तुझं डोकं फोडतो, तुझी आबरू फोडतो, असं शरद म्हणजे हे असं बोललं तर कोणाला पटणार नाही आता, पण मला तर असं वाटतं की शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं संगनमत आहे याच्यामध्ये. अजितदादांना संपवण्याचं कारस्थान आहे त्याच्यामध्ये. राजीनामा होतो का नाही, पण राजीनामा जरी झाला नाही तरी बदनामा तर झालाच आहे. आणि पुढले दिवस कठीण आहे अजितदादांसाठी, कुठल्या तोंडाने ते लोकांसमोर जाणार आहेत. आणि बघा मी आत्ता सांगतो तुम्हाला की युतीमध्ये घेणार नाहीत त्यांना महाराष्ट्रामध्ये, मुंबईत फक्त घेतलं तर घेतील, बाकी कुठे घेणार नाहीत. आणि हा पक्ष येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये संपवायचा, अवशेष तरी ठेवतात का नामशेष करतात हे फडणवीसांच्या मनात काय आहे त्याच्यावर अवलंबून आहे. धन्यवाद. मला थोडीशी वेगळी माहिती वाटली ती मी तुमच्याशी शेअर केली. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.